मगाशी आपण व्हिडिओ करत होतो वस्तीव, म्हणजे आपल्या रायबा शेडजवळ. मोबाईल झाला स्विच ऑफ, कारण मैदानात जेव्हा जाईल तर माझं माझं म्हणजे आपला ह्यो माझा वैयक्तिक जो मोबाईल आहे तो पण स्विच ऑफ होतो आणि ह्यो जो आपण व्हिडिओ करतो तो पण मोबाईल स्विच ऑफ होतो.
पॉवर बँक घ्यायची आमच्या लक्षात राहत नाही.
आणि ते पॉवर बँकने पण फास्ट एवढं चार्जिंग होत नाही.
होत नाही.
आणि उन्हाळ्याचा दिवस आहे, त्यामुळे मोबाईल जास्त तापून स्विच ऑफ होतो. मग मेन मुद्दे येतो आणि जे आपल्याला शेअर करायचं महत्त्वाचं आनंदाची गोष्ट ती म्हणजे अशी की आपल्या गावातील टोटल तीन नंदी आज गेलेले चिपळूणला.
आनंदाची गोष्ट. चिपळूणमध्ये.
आज कुठलं मैदान झालं तिकडं रत्नागिरी साईड, मग आळसंद का काहीतरी नाव आहे तिथं. तिथं गेल्यानंतर म्हणजे दोन नंदी होतं, मग ते गावचा साज भाऊ बऱ्यापैकी, म्हणजे शंभू आणि भारत. शंभू म्हणजे आपण एक व्हिडिओ टाकलेला महिना दोन एक दीड महिन्यापूर्वी की शंभू द्यायचा आहे म्हणून, तो शंभू. आणि भारत, भारत म्हणजे लारा शेठ बरोबर जो आपण फेरा टाकलेला तो भारत. तो भारत कोणाचा आहे? आपले भैया शेठ आहेत ना, त्यांच्या साडवाचा भारत आहे. खरं तो भारत सांभाळायला आहे भैयाकडं नाही, भैयाचा चुलत भाऊ म्हणजे बबलू ड्रायव्हर आपल्या गाडी कधी कधी बसतो, त्यांच्याकडे आहे वैयक्तिक. मग त्या भारत आणि शंभू पळून दोन नंबर केलेला आहे आणि एक नंबर केलेला आहे राम. म्हणजे पिस्तूल, पिस्तूल सगळ्यांची माहिती आहे शेण्याला. पिस्तूल बरोबर अजून एक त्यांचा नंदी आहे राम. त्या रामनं एक नंबर केला आहे आणि ह्यांनी दोन नंबर केला आहे. म्हणजे चिपळूणमध्ये जाऊन शेण्या गावातील एक नंबर आणि दोन नंबर असं झालेलं आहे. त्यामुळे ते एक आपले अभिमानास्पद वाटतंय आम्हाला, म्हणजे बरं वाटतं.
छान वाटतं, कारण हा आनंद वेगळाच.
म्हणजे एवढ्या लांब जाऊन त्यांनी मोठं मैदान होतं आणि असं पारंपरिक होतं असं असं ह्या टाईपमध्येच होतं, म्हणजे चांगलं मैदान होतं. असं म्हणजे भारी वाटलं की आपल्या गावातील दोन म्हणजे एक दोन नंबर आला.
हो.
आणि लगेच नियोजन केलं त्यांनी जेवणाचं.
हो.
<laughs> ते पण मला मागाशी कळालं.
म्हणजे भैयांचे जे भाव आहेत बबलू ड्रायव्हर,
हा, त्यांनी नियोजन केलं, दादा जेवायला जायचं आहे, आवरा लवकर. मग चालतंय म्हटलं, प्रत्येकाच्या आनंदात सहभागी झालंच पाहिजे, प्रत्येकाच्या दुःखात सहभागी झालं पाहिजे आणि हा आनंद आपल्याला पण लवकरच मिळू ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आपण सहभागी व्हायचं. नक्की नक्की मिळणार, आपल्या सगळ्यांचा सपोर्ट आहे.
खरं दुसऱ्याचा आनंद त्यात आपला आनंद आणि सगळ्यात.
तरच अ का दुसऱ्यांचं सुख ज्याला बघवतं नाही, देव त्याला नेहमी सुख देतो.
होय, खरं भारी वाटलं, खरंच भारी वाटलं मला. तो राम, शंभू आणि भारत तिने पण गावातच नदीत तिघांनी पण एक दोन नंबर केला. पहिला केला म्हणजे शेण्यातलाच एक दोन नंबर झाला, म्हणजे असं सांगत नाही की गावातला असं मोठेपणा वगैरे सांगत नाही, खरं ते आपल्या जवळचे नंदी आहेत ग, त्यांनी केल्यामुळं.
गावचा नंबर झाला बास. हा, ती येतेत आपल्या जवळ रोज म्हणजे.
हा, ती पोरं आपल्या सान्निध्यात आहेत, त्यामुळे भारी वाटलं.
हा, त्यामुळे ते छान वाटतं, कारण ती आपल्या बरोबर आता सकाळपासून बबलू, बबलू भाऊजी, नंतर ही सगळी आपल्या बरोबर आहे.
हा, आपल्या बरोबर, कारण त्यांचा नंदी तिकडं आहे आणि हे आपल्या नंदी बरोबर आहेत.
त्यांचा नंदी तिकडे गेलाय तरी. हो, भैया पण ही असा विषय, त्यामुळे त्यांना आनंद झाला. तर आता ती पार्टी देणार आहे, जेवायला निघालेत.
आणि त्यात भारतचा विषय सांगतो तुला. भारत एक दोन मैदान रिवर्स आला, खरं बाबानं आज दाखवून दिलं.
हम्म.
15 दिवस थांबला विश्रांती.
विश्रांती होता हो.
साहेब म्हटलं बहुतेक थांबा, धावतो तुम्हाला.
ती तसंच असते हो, तुम्ही म्हणता असं तसं नंदीच्या मूडवर असतं.
आणि
शेवटी सारखं सारखं आणि हे उन्हाळा जरा त्याचा म्हैसूर आहे ना तो?
नाही नाही, म्हैसूरमध्ये नाही उडत काय ते भैया शेटला माहीत.
नाही काय? हां.
आणि त्याच्याबरोबर पळालेला शंभू, त्याचा काही विषयच नाही.
हो.
शंभूचा लय स्पीड आहे, बेकार स्पीड आहे.
तर तीच की.
त्यांनी काहीच कसा काढला मध्ये व्हिडिओ कसा करा का त्या रागात त्यांनी सांगितलं द्यायचा आहे म्हणून करायचं, खरं बेकार स्पीड त्या नंदीला.
म्हणजे शंभूला सवय काय होती की फेऱ्याला शंभू बाहेर जायचा, मैदानात कधीच तो बाहेर गेलेला नाही.
हा, खरं मैदानात त्यानं कधीच तास सोडलेला नाही. आणि आज त्याचं शंभूनं पण दाखवून दिलं. शंभून तसं लई गुलाल गेली ते आनंदमध्ये पण आणि दुसऱ्यात पण आणि चौशात पण.
आता दुष्यात पण केला, दुष्यात पण गुलाल घेतलं की त्यानं.
आता मग तेच की प्रत्येक ह्याच्यात त्यानं गुलाल गेली. म्हणजे हे सांगण्यात येतो काय आपला की बाबानू बरं वाटतं आपल्या सानिध्याची पोरं आहे ती, त्यासाठी गुलाल मिळते असं म्हणजे समाधान वाटतं याला.
होय,
राहू दे आपलं आपलं कधी ना कधी म्हणजे भविष्यात आपण एक क्षेत्रात नवीन नाही पडलोय कधी ना कधी, म्हणजे हळूहळू स्टेप बाय स्टेप आहे.
भविष्यात मिळेल की.
कारण की हे जे आता गुलाल घेते ती म्हणजे
अहो काय काय जण म्हणतात माहित आहे का, पिढ्याने पिढ्या जातात, साधा गट पास होत नाही नादात पडून.
म्हणजे म्हणजे हे जे आता गुलाल चालू आहेत ना, म्हणजे यांचे म्हणजे पिढ्यान पिढ्या चालू आहेत म्हणजे त्या क्षेत्रात आहेत ती, त्यांनी सगळा अनुभव घेतले तिथे.
हा
म्हणजे आपल्या आपली जे स्टेप आहे त्यांनी आधीच बहुतेक स्टेप <laughs> चढ उतार त्यांनी, हा चढ उतार त्यांनी सगळं बघितलंय.
बघ, हा त्यांनी त्या बघून आहेत ती, त्यांचं शिक्षण झालंय.
आपला फक्त आता हेच चालू आहे, काय उतार चालू आहे का चढ चालू आहे?
चढ चालू आहे.
उतार या जायचं काय?
होय, आत्ता आपण पहिल्या पायरीवर आहे.
होय, मग तिथं आज शेअर करायचं होतं, भारी वाटलं आज. आणि इथून पुढं आता बघू शकता तुम्ही आपला नंदी मोत्याशेठ कसा मैदानात गेला आणि कसं नियोजन झालं, काय झालं.
हम्म. पण त्याआधी तुम्ही हे कर बघा की ह्यांनी सगळं एक्सप्लेन केलंय की नक्की काय झालं, कसं झालं, पहिरा कसा होता. तर चला ते आता पुढे बघून घ्या. आणि आता व्हिडिओ खूपच लेट येतोय, येईल पण नाही पण माहीत नाही, सकाळी पण येऊ शकतोय कारण होय नाही
नाही ते आता ते तुम्हीच एडिट करायचं आहे, कारण की आम्ही निघालो आता पार्टीमध्ये म्हणजे जेवायला सांगितले की दादाने,
जेवायला. हां, आणि आता वाजलेत बरोबर 8:30.
होईल एडिट लगेच.
चालते, करते मी. चला मग.
हो चला.
काय झालं हो? आज मैदानात मला आल्याला सांगितलं, मलाच एवढं छान वाटलं.
हा सगळ्यात आनंदाची गोष्ट काय झालं, आपला मोत्या साहेब मोत्या शेठ पळून आले फेऱ्या आपलं याला गटाला गटाला पळून आले.
हम्म. गटाला.
आम्ही खालीच होतो. म्हणजे येताना तिथं एक दोन छोटी सबस्क्रायबर त्यांच्या मोठेच होते दादा, आता वडील होते का कोण होते म्हणजे ते त्या ह्याच्यात येणार नाही का माझ्या.
हम्म. हा,
मग तिने मला हात केला, दादा थांबा दादा थांबा. म्हटलं बोला की. अहो फक्त भरू दे जीन्स
मांडी घाला मांडी, भरू दे, मी हाय की. <laughs> हा.
<laughs> काही भाजी आहे माझा, भाजी झोपल्या माझ्या.
होय मग बघा म्हणताय सासा का करतोय.
आणि ही प्रेम.
ही प्रेम हीच कमवायचं असतं. मारून भीती दाखवून काही मिळत
हे दाखवायचं तर दाखवायला.
मग तेच की असं म्हणतात नाही लाड लाड, समाधान आम्हाला मिळतं फक्त ह्या लाडातनं.
हा, आता हे बघा. ते नव्ह, मेनमध्ये येऊया आपण. मग काय विषय झाला, त्या दादाने हात केला ग. हात केला म्हणून बोला की दादा, मी ओळखलं की आपलं सबस्क्रायबर आहे. तुझा व्हिडिओ बघितला, ते दोन छोटे सबस्क्रायबर त्यांनी मला बसून दिलेला नाही. दादा आली तिथं, मग ते आलाय, मला नंदी बघायचा आहे, चला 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 बोल. मग म्हणलं बरं, मग मी चला म्हणतो. दादा म्हणला नाही, आधी फोटो काढायचा. मग ते दोन जण उभा राहिली तिथं, एक इकडे उभा राहिला, एक इकडे उभा राहिला. लहानच होती ती.
छोटी, हा.
दादानी आमचा फोटो काढला. ते झालं, तो स्टेज स्टेज असते ना तिथनं, म्हणजे कमिटी थोडक्यात.
म्हणजे शर्यतीची कमिटी.
शर्यतीची कमिटी, आपलं कुठलं मैदान आहे?
आंधळी.
आंधळीचं मैदान. ती कमिटी, ती या कमिटीनं बघितलं फोटो काढताना, म्हणजे त्यांचं लक्ष गेलं बहुतेक इकडं माझ्याकडे. मास्क काढलेलं गादी, मास्क काढलेलं. परत त्याने हात केला मला असा, तिकडे या, इकडे काम. कमिटी चक्क मला बोलवायला लागली.
<laughs>
म्हटलं बहुतेक डबल पळवा <laughs> वगैरे वगैरे म्हणते का काय, का गाडी आलाय बेटा मन मी लड्डू फुटा <laughs> असं वाटलं ग. गेलो, दादा म्हणजे ते सत्कार करायचा आयुष्य चालतं. मग तिथं सत्कार केला दादानी. म्हणजे ती आंधळीची बैलगाडा टीम आहे ज्यांनी मैदान भरवलेलं, त्यांचं खरंच मनापासून आभारी आहे आणि रायबाकडून पण.
सगळ्या 66 66 दावणीकडून आणि युट्यूब फॅमिलीकडून त्यांचे खूप खूप आभार.
आभार. मग तिथं सत्कार नारळ देऊन केला आपला. तिथं एक मनात विचार आला, तो आपला सत्कार नाही, आपल्या 66 66 फॅमिलीचा सत्कार आहे.
सगळ्यांचा.
त्यांच्या सपोर्टमुळं हे सगळं झालं. त्यांनी सपोर्ट आपल्याला केला नसता तर आपल्याला कोणीही विचार नसतं. अजून सांगतो मी, सोशल मीडियावरती आपण आहे म्हणून आपल्याला किंमत आहे.
किंमत आहे, होय. आणि खरंच आपली जी फॅमिली आहे ना, युट्यूब फॅमिली, ह्या फॅमिलीचा नाद करायचा नाही.
खरं सांगतो, त्या फॅमिलीला सगळं माहिती आहे, जे पहिल्यापासून व्हिडिओ बघतो आपण किती झटतोय, काय करतोय.
म्हणून तर जी प्रामाणिक म्हणजे पहिल्यापासून आपल्याबरोबर जोडली गेले त्यांना माहित आहे की ह्यांचं प्रामाणिक कष्ट किती आहे आणि ही आपण कशी येते. आणि जी पहिल्यापासून बघते त्यांना माहित आहे आपला शून्य अनुभव किती होता, आपल्याला रायबा कसा सांभाळायचा, काय काय करायचं, ते आपल्या युट्यूब फॅमिलीनं शिकवलंय. 80% युट्यूब फॅमिलीने शिकवले.
80% मग ते, मग आता त्यांनी सत्कार केला त्या दादांचं खरंच मनापासून आभार आहे त्या कमिटीचं. म्हणजे ते एका दादा सत्कार केला, खरं त्या सगळ्यांना आधी विषय झाला असेल ना, म्हणजे असं तसं.
होय.
म्हणजे केला, म्हणजे बरं वाटलं का त्याला आपण जे कष्ट करतोय त्याचं फळ आपल्याला मिळायला म्हणजे आपली बैल गुलालात नसली तरी तर कधी ना कधी भविष्यात गुलाल मिळेलच आपल्याला.
मिळायला लागले. अहो, एवढं प्रेम आहे सगळ्यांचं आणि एवढं चांगलं शुभ आशीर्वाद आहेत, का नाही मिळणार?
तर आपली फॅमिली समजून घेतलं पाहिजे आपण या क्षेत्रात नवीन आहे. असं नाही की आम्ही 10 वर्ष म्हणजे आमची पिढ्या गेलेल्या
नाही, जी नवीन नवीन फॅमिली आली ना त्यांना थोडासा गैरसमज होतोय की आपल्याला सगळी माहिती आहे.
सगळं सगळी माहिती वगैरे तसं काय नाही दादांनो.
हा. आणि आजचा विषय सांगा की आजचा जो भैयानी पैरा केलता तो छान होता.
हा, त्या पायऱ्याला सांगायचं राहिले, जो आपण मोदके शेडवर पायरा गेलेला तो पायरा म्हणजे मागल्या 15 दिवसापूर्वी त्या आदत वासरून गुलाल केलेला आहे बेलोडे येथे.
नंदीनं.
आपण रायबा शेटला घेऊन गेलेलो त्या मैदानात बेलोडे येथे, त्या वासरानं गुलाल केलेला आहे.
हो.
फक्त विषय काय झाला, आपलं एक नशीबच म्हणायचं, आपण तीन चिठ्ठ्या टाकलेल्या गाडीमधून यासाठी. तीन पण चिठ्ठ्या आल्या कडन कडन म्हणजे एक दोन नंबर तासावर, दोन नंबर तासावर आधी वाळकाची एक नंबर तासावर तरी गाडी चुकत नाही.
हो. नाहीत.
मग तशी एक गेली गाडी तशीच. परत दुसरी म्हटलं काय करायचं काय करायचं, तर ते दादा म्हणजे ते तो पायरा झाला म्हणजे बाया शेटने केलेला तो पायरा कसा झाला तर सांगतो. जसा मोत्या आला, मोत्या आल्यानंतर आपल्याला माहिती आहे मोत्याचं स्पीड आम्ही बघितलं म्हणजे व्हिडिओ वगैरे बघितले म्हणजे तिथं जसा पळतोय तसाच इथं पळतोय, काय विषय नाही.
हा. हा. विषयच नाही. आणि आल्यावर बघितलं का कुठं नर्वस नाही काय नाही, आला तसा बाबा जे खाल्लं पिल्लं पाणी पिलं असं खाद्य वगैरे पण काय दमवत नाही ना.
रोळलाय लगेच तिथं. हा, आणि
म्हणजे खरं असं पाहिजे बरं का, एक नंबर मोत्याचा स्वभाव आहे.
आणि आपण पायरा बघितलेला एक वेगळाच, जो असा पायरा बघितलेला गाडी राहण्याजोगा पायरा बघितलेला तर
होय, आजचा पैरा काय असाही नव्हता, भैयाने पूर्ण प्रामाणिक कष्ट घेऊनच.
हा आधी बघितलेला. हा ते म्हणजे नाही नाही आधी जो पायरा मोठ्याचा झालेला फिक्स 4 दिवस आधीच, म्हणजे मोठ्या येणार आहे ते तळ्यात मळ्यात होतं तोवर भैया शेटनं पायरा करून ठेवलेला.
हा. होय.
हा, मग तो पायरा असा होता की तो कुणाला होता, आपल्या पण डोक्यात होता, आपल्या सासर सासर फॅमिलीला जेव्हा नंदी येईल आता ह्यो जर आला तर ह्या नंदीकडे डायरेक्ट गुलाला जाणार.
हम्म.
ठरवलेलं की डायरेक्ट गुलाल म्हणजे राहू दे, फायनलला शेवटचा गुलाल मिळू दे, म्हणजे शेवटचं बक्षीस असं डोसक्यात होतं. मग तो पायरा पण मग काय झालं, त्या दादांचा परत कोणाला वासरू नर्वसच आहे. बरं म्हणलं आता काय, आता बघ आपण परत म्हणलं आता रायबागतच त्यांचा पण रायबा असणार, त्यांना त्याचा वेगळा असेल तर जीव.
होय.
आता म्हणलं आपण पण विचार केला नर्वस आहे म्हणलं काय विषय नाही. मग बाया शेट मग तिथलं पुढं दुसरं पायरं बघायला लागलं, म्हणजे कसलं त्या लेवलचंच. मग ह्यो नशिबानं पायरा झाला आपला. ह्यो पण बायाला म्हणलं भैया तू कशी तयार झाली लगेच द्यायला आपल्याला.
आज.
बाया म्हणजे लय रिक्वेस्ट केलेली असेल म्हणजे आज काशी जो घातलेला नंदी मग ती तयार झाली ती, कारण की तो पण नंदीला स्पीड आहे भरपूर आहे. पण ते काय झालं, कडेची गाडी तुटली आज, कडेची गाडी तुटल्यामुळे वासरू थांबलं, नाहीतर होता आज जरा आपलं म्हणजे गट तर काढला असता.
हम्म. त्यामुळं
मग पायरा काय असा वाईट केलेला नव्हता काय नव्हता. बाया शेट जेवढं पैरं प्रामाणिक होईल तेवढं बाया शेट प्रामाणिक पैरं करायला बघतो. जाऊ नेक्स्ट टाइम एवढं काय आता आला येऊ मोत्या येऊन एक 4 दिवस पण झालेला नाही.
परवा कालच की.
हा, फक्त इथनं पुढं आम्ही 100% प्रयत्न करतो मोत्याचं पैरं चांगलं करण्याचं. मोत्या शेठ, बाबऱ्या शेठ, ब्रह्मा शेठ, हे शेटच आहेत. हे 15 दिवसात एकदा पळतील आणि चावतील आम्हाला.
होय.
हे शेट, कारण की याचा विषय सांगू का? तुला पण माहिती आहे काय पळला
तर शेवट पळतो, नाही तर बसा वरडत. <laughs> मी नाही पळणार.
पळला तरी शेट आहे, नाही पळला तरी शेट आहे.
हा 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 पहिल्यापासून काय आपलाय, पळो अगर ना पळो, हायच तो शेट.
आणि जीव जसा बाजी, म्हणजे बाजी कसा कातर होता, राग राग हे नाही आपल्याला.
होय.
तसं नशीब आपलं घर नाही ते.
उठा आता, उठा आता, बास झाले, झाल्या त्याची झोप.
ही प्रेम आहे, त्याचं प्रेम आहे बाबऱ्याचं आणि याचं प्रेम सेम आहे माझ्यावर. त्यांच्या डोसक्यात काय माहिती का, तुला एकदा शिंग हे करून बघणार.
अहो आता ह्यानं मारलेलं जोरात.
नाही, काल रात्री रात्रीच मारलेलं रात्री.
असं ह्याच्यावर ढकललं म्हणून, नाहीतर काय तर आता हाताबिताचं काम होतं आज.
बाबा आम्हाला नाही मारत, दादांनी फक्त मारतो.
होय, आता बघा.
पुढं नाही, तर आम्हाला काय करत
दीपक भाऊजी पाक जवळ बसली ती कुठंच काय.
पुढं आलं ना, अंगावर जातोय बाबा.
एक कमेंट आले की
कोणी?
त्यानं मी जाऊन गेलोय.
आता कमेंट आले, चष्मा काढून पुढे जावा, चष्मा बघून अंगावर येते.
तुम्हाला मारतो, आम्हाला नाही मारत.
शक्य.
बरं चालतंय, आज जे आपल्याला शेअर करायचं होतं.
आणि हो, ते पण शेअर करतो, शेअर करायचं आहे आपल्याला. जेवढ्या जेवढ्यानी नंदी दिली ती कायम आभार मानतो.
आत्तापर्यंत.
आणि काशीबाईच्या दादांनी जो आपल्यासाठी नंदी दिला.
आजचा आदत, त्याचं नाव काय होतं?
तर आईला दीपक, नाव काय होतं रे?
आजच्या नंदीचं? अरे अरे.
कारण ते मोठ्या त्या ह्याच्यात जे नवीन आहे सगळे.
अहो, काय होतं माहिती आहे का? गोंधळात नाव.
गोंधळ, हा बरोबर आहे.
मग, ते काय व्हिडिओ जे बघितले ते असं कळलंच कुठला नंदी होता.
चालतंय.
त्या दादांचं मनापासून आभार आहे, तुम्ही धाडस करून आपल्याला नंदी दिला हा, कारण की आपल्याला कळालं त्या नंदीमुळे आपल्याला कळालं आपल्या मोठ्या शेटची जप कुठं
कशी हा, आणि ज्यांनी आपल्याला मोत्या दिलाय सांभाळायला, म्हणजे एवढ्या विश्वासानं, तर त्या दादांनी म्हणजे ह्यांनी मगाशी बोललं, जे ज्या गोष्टी मोतीबद्दल सांगितल्या त्या त्या सगळ्या तशाच आहेत. सुट्टीला पण शांत आहे, सगळंच एक नंबर आहे.
त्यांनी जेवढं सांगितलंय तेवढं सगळं खरं निघालं मोत्याच्या बाबतीत सगळं.
हो.
काय करायचं, कसं करायचं वगैरे वगैरे. आणि मोत्याने कसा पळ आहे त्यांनी जसा सांगितला तसा मोत्या बोलतो.
मग तेच की.
फक्त एक आवाज बाबा दुसरा उचित रे पिल्ल्या.
हो ग बसा.
मोठा ग मग.
नकोच हो याला, <laughs> असाच राहा बाळा, चिंडुकला चिंडुकला.
नवर तर आजही शेअर करायचं होतं की आपले सासर सासर पाहिलं तर खरंच मनापासून आम्ही माफी मागतो, कारण की आज दिवसभर डोळ्यात तेल घालून वाट बघत होते ते श्री गणेश लाईव्हवर की 25 नंबर गटात असं तसं आज ही होईल ते होईल, म्हणजे आम्ही पण त्याच आशेने गेलेलो.
रविवार असल्या आणि भरपूर आपल्या ज्यावेळेस 25 नंबर गट चालू झाला त्यावेळेस सगळी लाईव्हवर बघायला आलेली.
लाईव्ह वाढलेलं पण वाच व्ह्यू व्ह्यू वाढलेलं, वाच काय वाच नाही.
हो. नाही, ते मेंबर्स.
मेंबर्स वाढले.
लाईव्ह मेंबर भरपूर आलेले. बरं असू दे, चला.
आणि सत्कार केला त्या दादाचा पुन्हा एकदा आभारी आहे.
यात्रा कमी यात्रेचंच होतं ना मैदान, यात्रा कमिटीचं आभार.
बैलगाडा टीम त्यांची वगैरे काय असेल ती.
आम्हाला अजून एवढं काही शब्द माहित नाहीत.
संघटना असते.
संघटना, हा गावातली संघटनेचं बरोबर.
खरं मनापासून आभार आहे. आणि सगळं आपल्या रायबा, बाजी, ब्रह्मा, बाबऱ्या, लारा, हे आपला मोत्या शेठ, रायबाजी, म्हणजे हे पूर्ण सासर सासर फॅमिलीची दावण.
मोत्या. सगळ्या गाई. दावण.
त्यांच्या आशीर्वादानं आणि आपली सासर सासर फॅमिलीच्या आशीर्वादानं हा दिवस आपल्याला बघायला गावला.
छकडा चाललाय वर चढवा आणि सासर सासर काढा गेलो, लात घातली वर. मोत्या, ए मोत्या.
सोन्या, तू इकडं फिरती. हा हा
एकदा प्रयत्न करतो की मी, बघूया काय करतोय.
राणा
त्याला हे धरलं पाहिजे कोणी.
वाजवू नका खाट खाट.
हा, त्यांना हा हळू काय.
त्यांना खाट खाट वाजवलं, त्यात बैल लात मारते.
थांब. ऐ, आत तो स्प्रे आणि तो सासर सासरचा छापाय बघतो तो आणखी तेवढा.
दारा होय होय.
आंधळी कोलीत.
राहा तिकडं.
मागं कुठला नवीन आणलाय?
भाज्या ना होय, सगळी पस्ती.
कसं आहे रे?
हे दुसरा आहे रे. यो मुळशीचा. भाज्या कधी दिसतंय ना सेम.
ए
सगळी फसती ती भाज्या भाज्या म्हणते सगळी आता.
हॅलो.
ए, झालंय का तिथलं?
हॅलो.
हा, अय शुभम, ये रे इकडे जरा.
खाट खाट वाजवू नको, खाट खाट वाजवू नको, असं तिकडे हलवून आणा आधी.
थांब थांब, मी इधर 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 मी काढतो. वाजवू नको मग. हा, ही काय बरं दे आयला बघ. हा.
त्याला चोळे चोळायला लागतंय.
चोळ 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 चोळ.
चोळ के दिपक्या पुढे चोळ की त्याला चोळायला
तोंडा चोळ. माग गेल.
लात मारा सुशांत आहे.
कुठं काढणार? इथं काढला पाहिजे इथं.
हा, लात मारेल बैल.
आम्हाला टिकून देऊन झाले दादा.
राहू दे.
ते कोणाची ना बसली लात रे.
ए बाबा, राहू, कॅन्सल. ब्रँड निघाल बाहेर आपला.
ए ए, सर वडून बैल सोडतोय मी.
बघ, हा अजून हाताखाली यायचा साहेब. हा? बा बरे काय पाला टाकलाय काय? थांब थांब शुभम, येईल का तारा?
इथं. त्याला नत्ती देऊन दे की त्याला.
इधर इधर इधर.
ए बाई, घेऊ काय? ए बाई, घेऊ दे काय?
ए हा, कुठलं दावा द्यायचं?
त्या गाडीला का लागलं उजवीला तिकडं?
माझ मला दाव.
अहो, सगळा बाई, या बाकीचा बैल चढणार आहे. इसले दाखवा इथे. जाऊ द्या फक्त ना.
बस का?
चाक बांधण्याची जाऊन.
आयला हे मारलं पाहिजे गाडी.
आहे का नाही?
हाय, घेतला एक्सरे.
खेळा की पण दिपक्या.
कुठं आहे ते?
हाय पुढचं की काय?
ए बाई, खेळा कुठं आहे त्या? खेळा कुठं आहे त्या?
आहे तू आले हे बांधाय काय चकडा कशाने बांधायचं?
रे.
पाणी घेतलं का रे बाया शेठ? पाणी
नाही घेतलेलं. काही नाही घेऊन चैत्याला सांगू तिथे.
ते नव मी ते हे घेऊन येतो.
ती बी एक तर एक बी बरे त्याकडेच दोन नंबर.
काय का पहिल्यांदा एवढ्या मी उराडीच्या फाटी गेलो, बेकार उराडे, सरळ चढच आहे काही.
नाही, लय उराडे. फोंडाचं बरं असाला.
इथं आता इथं डबरा आहे आणि इकडं बघू शकताय बारका चढ नाही, ह्यो चढ बघा बघा.
एकदमच चढ लागतो एक तिथं. पळायला आणलं भारी.
हा पळाय बाहेर बरं उराडे वा वासरा चालू होणार
पळाय भारी येणार. उराडे काय तो तेवढं पर्याय येणार. हा, वासरा.
अंतर पण जास्त आहे.
सुनील आपल्या मोबाईलवरती बक्षीस पाठवलेलं आहे.
ए काय?
वळा 27 16.
सागरमाने अशा कुठे गेलाय?
तासा द्या, तासा द्या. पाहुणा जरा थांबा थोडस. वळा 27 16. 27 मध्ये ज्योतिर्लिंग प्रसन्न विरास यांचं गांधीनगर विटा. 2 नंबरवरती ऋषी टकले समीर
इकडे बघा, इकडे जरा.
रावण साम्राज्य भिकवडी. 3 नंबरवरती चौंडेश्वर माता प्रसन्न दत्ता सेठ देते रमेश बाबू पवार वाजा. 4 नंबरवरती खंडा प्रसन्न कुणाल देशमुख कासेगाव. 5 नंबरवरती संभाजी पवार फुंदी आणि 6 गणिता तांदळे. हा 27 16 आहे. सोळा गाड्या सोळा. रायबाबाजी पाच फॅन्स क्लब 66 66 शिने यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न होतोय.
पलतचा विजू
हो, पण विजू ड्रायव्हर ते
पांढर
आदत आहे आदत,
पक्षा नाही मागितला.
सदा.
सदा नाही नाही तो काय होते ना, आपण आपल्या तुमच्या एक दोन झाला.
कोण म्हणेल काय आदत. आता 33 किती 31 मध्ये बसला
बोलत होते कारण गाडी पाहिली होती आपल्याला.
गटात.
किस्मत आणि किस्मत आणि देव ह्यो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा लय लांबचं नाहीत, आमच्या इथं 2 किलोमीटरवर राहते, म्हणजे आपल्या गावापासून 2 किलोमीटर गाव आहे वाटेगाव.
वाटेगाव.
तर खरं दादाही असते ते मुंबईत राहायला. मुंबईमध्ये कुठं?
मीरा रोड.
मीरा रोड. जाता जाता थांबलेला दादा. फक्त विषय काय झाला म्हणजे व्हिडिओ एकदम मी चालू केला बिन दादाच विचारता, कारण की आता आपली चर्चा झालेलीच की म्हणलेलं ह्या दादाला रायबा मारणार 100%, तर या दिदीला मारणार नाही. या दिदीला बघून रायबा शेट बसले खाली लगेच, कारण त्याचं ते म्हणजे लेडीजचं ना रायबा शेटचं बॉन्डिंगच वेगळं आहे. म्हणजे ते आता रायबा जी आहे ती पण आली का नाही असंच करतो रायबा. फक्त आपण जर गेलो की त्याच्या डोक्यात काय तो माहिती आहे का की आपण आता नाक धरणार, येसन धरणार, काहीतरी करणार. आता दादा तू जरा पुढं जरा कसं आहे हे सगळं आता मग त्याला पहिल्यापासून सवय लागली हो.
सवय लागली. त्यांना राग पाहिजे असं थोडा.
राग आहे त्याला, राग फक्त कशावर आहे आपल्यावर. <laughs> मैदानात गेले की वेगळंच रूप असते त्याचं.
घरी निवांत टेम्पोत पण बसतोय.
त्या हां टेम्पोत बसतो वगैरे असं नाही की लय शांत आहे.
आता काय काय वाटते रायबाकडे बघून?
रायबा असं नाव कसं रायबा, रायबा येत नाही.
आणि नजर हटते का रायबाकडून?
व्हिडिओमध्ये बघितलं सेम सेम. लहानपणीपासून बघतो त्याला.
तुम्ही लहानपणीपासून व्हिडिओ बघताय, मग काय तुम्हाला सगळं खडान खडा माहीत असेल.
सगळं माहिती आहे, एक व्हिडिओ बघतो दररोज.
हे बघा रायबा शेट कसं करते. लय हे झालं माणसाळ लय. तसं ह्याचा पण लाड असतोय भरपूर बाबऱ्याचा. म्हणजे आता तुम्ही जर गेला तुम्हाला काही शिंग हलवणार नाही. मी गेलो का नाही त्याचं काय होतं चैतान कोणास ठाऊक. बघा, मी त्याला मारलेलं नाही, काय केलेलं नाही त्याला मी. तुम्हाला काहीच करणार नाही.
हो, शांत.
अजिबात शिकाल तुमच्या अंगावर लगेच कसं आहे मला पण समजत.
आता माझीच मारलं, भैया वराडला म्हणून थांबला, नाही तर माझा आलेला अंगावर ते.
नाही नाही लय पण हे करतो मग ते कसं आहे,
असं नाही की म्हणजे मी लय लाड पण केला त्याचा. हे आता ह्याच्यात आलं.
मस्ती करते.
बघितलं भैया तुझा, भैया तुझा. हां.
ते काय तसं नाही मला ते.
काय त्याला मी मारलेलं नाही, म्हणजे असं एडीचेरी केलेलं नाही.
लाड करून मला तेच कळत नाही.
त्याला काय तर सांगायचं आहे मला बहुतेक. काय सांगायचं आहे ते मारून बहुतेक ते ते म्हणणार तुला मारल्याशिवाय कळणार नाही काय सांगायचं आहे. आता बाई येत आहे. हा, आहे.
वाघ मारते. मारत नाही.
ह्या आल्या आणि शेड बसले.
लई दिवसांनी.
आणि आता काय झाला का विषय?
म्हणजे आले ते बिनधास्त चालले बाबल्या पूर्ण आणि बाबल्यानं बरोबर अशी शिंगला तिकडे ढकललं, तिकडे जाळी होती म्हणून, नाही तर बरोबर पडला असता सगळं.
बा त्याने म्हणित नाही मला बाबऱ्या मार, डायरेक्ट अंगावला माझ्या.
आणि रायबा मगाशी काय नाही, रायबानं मारले बाबऱ्या पण, रायबा पण अंगावर बाबऱ्यानं मारलं.
बाबऱ्या मारलं बाबऱ्यानं मला, तसाच मी पुढं आलो आणि म्हटलं त्याने म्हणित नाही बाबऱ्या मला मारलं असं म्हणतो तो रायबा माझ्या अंगावर.
लई खुळा पण. खेळते ते तू तो जोरात मारतेस, मी जोरात मारते. चल.
का माझ्याबरोबरच का?
अहो लाडात आहे तुम्ही.
हे यांचं प्रेम कधी तर मला अंगलडी ना म्हणजे बरं.
हक्काचं आहे, हक्काचं.
हक्काचं अंगलडी.
दोन्ही चांगलं.
हस तिथे दोघं.
दोघं असतील तर या प्रेमासाठी.